मॉर्निंग गाय, शुभ सकाळ.
पुढे साईबाबांचं.
सो आता आम्ही आलो आहे फ्रेश वगैरे होऊन, आंघोळ करून अ, नाश्ता करायला रिचार्ज रेस्टॉरंटमध्ये.
आता गर्दी नाही बघ आतमध्ये.
ते गार्डन रेस्टॉरंट आहे ॲक्च्युली. ते मस्त बांबूचं केलं आहे, बघा किती सुंदर वाटतंय. फूड पण खूप छान असतं. सो अभी हम ब्रेकफास्ट करते हैं, फिर थोड़ा बहुत कुछ लेते हैं और निकलते हैं. ब्रेकफास्ट आला आहे. ब्रेकफास्टमध्ये आम्ही खाल्लं, लक्षात नाही. सो आता दाखवते काय खातोय तू.
Sandwich, grill sandwich.
Veg cheese grill grill cheese sandwich आहे. चकुली खाते आहे. मसाला डोसा रुद्राचं फेवरेट ॲज युजल. काय खाते रुद्रा? हा, मिसळपाव. त्याला खूप आवडतं मिसळपाव. बघू शकता. मी फक्त एक सँडविच घेतला आहे, तेवढंच खाते मी. ट्रॅव्हलिंग करायचं आहे. सो भेटू थोड्याच वेळात. आता बघू कुठलं नियर बाय मंदिर आहे ते जाऊ आणि मग भेटू तुम्हाला. आता हे आहे फास्टेस्ट वे, because आम्ही तिथे चढलो होतो. अं, कुठे अं, कुठे चढलो होतो? हा, ठाण्याला चढलेलो.
हा ना.
तिथे भिवंडीला जो हा रस्ता कनेक्ट झालाय तो आपण इथे एंड केला. म्हणजे भिवंडी टू शिर्डी हा असा एकच वे आहे. तुम्हाला लेफ्ट राईट काहीच नाही, स्ट्रेट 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 आपल्याला असंच जायचंय. सो हा टोल नाका आहे. तो हा फास्टेस्ट वे झालाय, म्हणजे आपण चार साडेचार तासात अं, शिर्डीला ते शिर्डी टू मुंबई पोहोचू शकतो. स्मूथ रस्ता आहे.
हा मध्ये लटकतोय.
हा, मग मला टाकायला म्हणून
नको, व्हिडिओ नको. नको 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 नको, व्हिडिओ नको. अगं
बोल ना रे तू पागल. हॅपी बर्थडे बोला.
Happy birthday to you, happy birthday to, happy birthday dear ताई, हॅपी बर्थडे टू you. हे उन्हात काय?
बघ काय करतोय आधी. हे घे, घे, त्यांना दे, त्यांना दे.
त्याला पण देते.
त्याला बाहेर निघायचंय.
इथून किती किलोमीटर आहे इथून?
कुठून?
<laughs>
कशी करतीये बघ.
पण तिथे का तिथे असं घराच्या जवळच होतं ते, एवढं हे नव्हतं.
मी कॅप्स.
आता तुम्ही खूप पुढे गेला होता.
ही मला सांगते सतरा किलोमीटर आहे, सतरा मिनिटं आहे, सतरा मिनिटावरनं लेफ्ट आहे.
ते जर तू तिथे जर थांबली असती ना, मग तिथे काय नाही, तिथे आपलं जवळच होतं, घराच्या जवळच होतं. हे बघ, त्याच्यामध्ये आहे का रिवर्स?
हो हो, वा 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 वा.
काय जरा पण ती अशी लूज झाली असेल आता.
गप गप
ए, तो डबा घेऊन जातो.
मी जरा ते खाते. मेन खाऊ बघा.
आज फोडशील रे.
अरे खिडकी खोल ना अजून.
तो जरा चाटून घ्या आता, चाटून.
खोल ना चंद्र.
ऊन लागते, गाडी गरम होईल आतमध्ये परत सर्व.
आता
अरे अरे,
हे डॅडी.
हो खा या.
हाय.
अजून जाईल पाठी बघ,
कोण आलाय?
अजून पाठी जाईल बघ.
कशी आहे गाडी? लास्ट टाइम ती दुसरी होती.
हा, तेव्हा स्विफ्ट होती ना मला असं वाटतं.
हा आहे ती पण घरीच आहे.
मग ती कुठे आता? मग ती काय यूज नाही.
चांगली आहे. ऍक्च्युली द्यायची नव्हती पण मला ही दुसरी घ्यायची. ह्याला
हम्म, हम्म.
ह्याला सनरूफ वाली पाहिजे होती ना म्हणून.
Hi,
Good evening.
Good evening.
So आम्ही आलो आहे फॉर्टी एट फ्लोअरला. तुम्ही बघू शकता. ऍक्च्युली बर्थडे सेलिब्रेशन कालपासूनच चालू झालं. सो आज दुसरा दिवस.
आज दुसरा दिवस बर्थडे
काल आम्ही गेलो होतो शिर्डीला, त्याच्यानंतर सकाळी केक कट झाला. आता पुन्हा एकदा आम्ही
स्पेशल ठिकाणी
<laughs> स्पेशल ठिकाणी आलो आहे. सो तुम्हाला दाखवतो, अँबियन्स दाखवतो, बघू शकता. आपण आलो आहे, आपण कुठे आलो आहे?
आपण फोर्टी एट फ्लोअरला आलोय बॅस्टिनमध्ये.
बॅस्टिन.
बघू शकता, तुम्हाला व्ह्यू दाखवणार आता.
सो व्ह्यू दाखवतो, चला. बघू शकता खालची मुंबई फॉर्टी एट फ्लोअर वरून कशी दिसते आहे, छोटी छोटी. हा
फिलिंग दाखव.
कुठे सीलिंग दिसत नाहीये. बघा इथे सीलिंग आहे, दिसू शकते तुम्ही, सीलिंग बघू शकता. छान दिसते ना मुंबई, कशी दिसते.
मुंबई एकदम बघा, थोडं उजेडा द्यायला पाहिजे तर थोडं मुंबई दिसली असते.
ऍक्च्युली इव्हनिंगच्या व्ह्यूला यायचं होतं पण आपण नाईटला आलो, सो त्यामुळे आता आपण नाईटचा व्ह्यू दाखवतो आहे.
शिवाजी पार्क तुम्ही स्टेडियम पण बघू शकता.
हा हे बघा ना मागे किती समुद्र आहे. हे बघ इथे प्रॉपर दिसतंय आता, पाणी दिसतंय का?
हाय गाईज, आता आम्ही बास्टिनमध्ये आलोय फायनली. बघू शकता व्ह्यू बघू शकता बास्टिनचा. आता ऑर्डरसाठी काय ऑर्डर करते?
बघू याच्यात काय आहे.
तुला काय खा तू काय खाणार आहे?
तुझे मागवणार त्याच खाणार. आज तुझा दिवस आहे, तुझे मागवणार त्याच खाणार.
तू काय खाणार ते सांग.
टेन्शनमध्ये आली आहे काय खायचं. चला भेटूया थोडा वेळ.
व्ह्यू.
तुम्ही व्ह्यू बघू शकता किती छान आहे, एवढा मोठा व्ह्यू आहे पूर्ण. नंतर एक कॅन्डल लाईट आहे, इकडे बसलोय आम्ही टेबलवरती. आता थोड्या वेळाने इथे म्युझिक पण चालू होईल, मग दाखवू तुम्हाला. तोपर्यंत तोपर्यंत बाय बाय.
सो आता मी काहीतरी ऑर्डर करते भारीसारखं. भूक लागली. बघू शकता माझा मेकअप. तुम्ही माझा ड्रेस बघितला का ह्यांनी? तू ड्रेस दाखवला माझा पूर्ण ब्लॅक घातलाय. सो बर्थडे ॲक्च्युली स्टार्ट झाला तर कालपासूनच स्टार्ट झाला. अम, रात्री पण आहे. सो आता बघू काय ऑर्डर करते, सांगते तुम्हाला. भेटू. तर आता आपण ऑर्डर केलं आहे पीच अँड वॉटरमेलनचं ज्यूस.
बोल, मी बँड्राला आलो शॉपिंगला, येतो तुला घ्यायला नंतर आलो की.
बघू शकता, हे आहे आठशे रुपयाचं.
तिकडे जेव वगैरे, मी येतो. खेळतो पण.
सो आता नेक्स्ट आपण काय ऑर्डर करणार आहे ते तुम्हाला दाखवतो. आणि इथे अजून काउंटर चालू नाही झाले आहेत, music counter. I don't know कधी चालू होणार आहे ते. तुम्हाला दाखवतो. हाय, बॅकग्राऊंडला बघू शकता, अजून चालू आहे. पण ऑर्डर केलेला आहे, I don't know what is name, क्या
चिकन काय
घी रोस्टेड समथिंग नेम होतं त्याचं, नाव नाही माहिती, अं, पण लाईक ठीक आहे. हे बघू शकता, खातोय. कसं आहे? टेस्ट करतो.
छान आहे, मस्त, एक नंबर टेस्ट आहे.
हा, You like?
वेगळं काय ते Chicken चाप.
Okay. <laughs> सो घी आहे त्याच्यामध्ये. दुसरं काही ऑर्डर केल्यावरती तेही दाखवू आपण. भेटू. तर आपण बघितलं आहे पॉट गार्लिक बन राईस. हा बघू शकता, बघू शकता बर्थडेचा केक आलेला आहे.
हो, फायनली झालं आता आमचं डिनर. वाजले आहेत ऑलमोस्ट साडे अकरा.
साडे अकरा.
सो फॉर्टी एट फ्लोअरवरती आम्ही गेलेलो.
रुद्रा फोन करतोय.
बघा, कान दुखायला लागले. एका मिनिटात आता आम्ही खाली जाऊ. सो भेटू थोड्याच वेळात. कसं होतं?
असं खूप छान. बारा वाजतील, बघूया.
दुबईला जसं आपण गेलेलो आठवतं ना?
हां, एकशे सव्वीस, वन ट्वेंटी सिक्स.
कोणतं होतं? वन वन हां, सो आता तसंच फिलिंग येतं लाईक.